नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मिरच्याची भाजी ही रेसिपी बघणार आहोत. अगदी तोंडाला चव आणणारी अगदी टेस्टी अशी ही भाजी तयार होते. चला तर मग आपण ही भाजी कशी करायची ती बघूया. आता या ठिकाणी मी कमी तिखट अशा या पोपटी मिरच्या घेतलेल्या आहेत. आता ह्या मिरच्या मी स्वच्छ धुवून कोरड्या करून घेतलेल्या आहेत एका कॉटनच्या कपड्याने. आता याची भाजी कशी करायची ते आपण बघूया. आणि आता ह्या मिरच्या आपण उभ्या कट करून घेणार आहोत. अगदी तोंडाला अगदी चव येते अशी आंबट गोड ह्याची भाजी तयार होते. तर चला आपण आता ह्या मिरच्या कट करून घेणार आहोत. आता ह्या मिरच्या आपण उभ्या कट करून घेतलेल्या आहेत. आता याच्यामधलं तुम्हाला जर तिखटपणा कमी करायचा असेल तर यामधलं बी तुम्ही काढू शकता. आणि हे बी फोडणीमध्ये टाकल्यावर हे बी उडण्याची पण शक्यता असते, पण आमच्याकडे बी आवडतं त्याच्यामुळं मी ती बी काढलेली नाही आहे. पण मग टाकताना जपून टाकायचं कारण हे बी उडतं. तर बघा आता यामध्ये आपल्याला शेंगादाणे, लसूण आणि जिरे घेतलेले आहेत मी या ठिकाणी. आता यामध्ये आपल्याला शेंगादाणे, जिरे आणि लसूण चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत मी. आता या आपल्याला आता हे शेंगादाणे भाजून घ्यायचे आहेत चांगले आणि आता हे मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचे आहे. चला तर मग आपण आता शेंगादाणे भाजून घेऊया. आणि शेंगादाणे भाजतात त्यावर दुसरं तयारी करून घेऊया. आता यामध्ये अजून मी टाकणार आहे एक छोटा चमचा भरून बेसन पीठ घेतलेला आहे, थोडासा गूळ घेतला आहे आणि लिंबू घेतलेला आहे. आता ही भाजी आंबट गोड अशी तोंडाला चव देणारी आंबट गोड अशी ही भाजी आहे, त्याच्यामुळे आपल्याला यामध्ये लिंबू आणि गूळ याचा वापर करायचा आहे. तर बघा आता हे शेंगादाणे आपले भाजून झालेले आहेत. आता यामध्ये आपण लसूण आणि जिरे टाकून बारीक करून घेऊया. चला तर मग आता लसूण जिरे टाकून हे बारीक करून घेऊया. आणि आता आपण गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये मी एक पळी भरून तेल टाकलेलं आहे आणि यामध्ये जिरे मोहरी टाकायची आहे एक एक चमचा भरून छोटा, कारण यामध्ये जिरे मोहरी अगदी खमंग लागते खायला, त्यामुळं फोडणीमध्ये जिरे मोहरीचा थोडा जास्तच वापर केलेला आहे. आणि आता यामध्ये जिरे मोहरी हळद टाकून आपण आता ह्या मिरच्या टाकून घेऊया. आता ह्या मिरच्याचं बी उडतं त्याच्यामुळं ते व्यवस्थितच असं हलवून घ्यायचं आहे. तर बघा आता हे मी व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे. आता हे आपण दहा बारा मिनटं चांगलं परतून घेणार आहोत. अगदी बारीक गॅसवर हे परतून घ्यायचं. आता त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळं मिरची थोडीशी लवकर शिजते, त्याच्यामुळं मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता पाच सात मिनिटांनी आता आपण एका साईडला मिरची करायची आणि त्या तेलामध्ये ते बेसन पीठ टाकून आपण खमंग असं भाजून घ्यायचं आहे. बेसन पीठ टाकल्यामुळं त्याचा थोडासा तिखटपणा पण कमी होतो आणि टेस्टला पण अगदी खरपूस अशी मिरची तयार होते. तर बघा, आता हे बेसन पीठ आपण यामध्ये भाजून घेत आहोत. एक छोटा चमचा भरूनच बेसन पीठ वापरायचं आणि नंतर यामध्ये आपल्याला एक वाटी भरून पाणी टाकायचं आहे. आता हे पाणी टाकल्यानंतर आपण हे व्यवस्थित पुन्हा एकदा एकजीव करून घेऊया. ते एकजीव झाल्यानंतर त्यामध्ये थोडीशी मी लाल मिरची पावडर टाकली आहे आणि थोडासा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, त्यामुळे त्याची टेस्ट अजूनही छान होते. आणि अर्ध लिंबू मी यामध्ये पिळून घेतलेला आहे. आता या मिरच्या थोड्या होत्या त्याच्यामुळे मी अर्धाच लिंबू पिळलेला आहे. आणि ही मिरची आठ पंधरा दिवसही फ्रीजमध्ये छान राहते, तोंडी लावायला अगदी छान लागते. आणि आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते वाटण आपण यामध्ये टाकून घेऊया. आता लिंबू पिळलं, वाटण टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण त्यामध्ये गूळ टाकून घेऊया. आता गूळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका आणि नाही टाकला तरी चालेल, तुम्हाला जर आवडत नसेल तर गूळ स्किप केला तरी चालेल. आणि आता हे पुन्हा एकदा व्यवस्थित आपण हलवून घेऊया आणि त्याच्यावर झाकण ठेवू आणि आपल्याला पाच सात मिनटं ते शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यावर मी झाकण ठेवलेलं आहे. बघा, आता पाच सात मिनिटांनी त्याला साईडनी तेल सुटलेलं आहे. आपली मिरची तयार झाली आहे. आता आपण गॅस बंद करून टाकूया. साईडनी तेल सुटलं की अगदी सुंदर अशी ही मिरची टेस्टला लागते. अगदी आपली मिरची रेडी झालेली आहे. तर बघा, मी ती सर्विंग बाउलमध्ये सर्व केलेली आहे. ही मिरची आपली रेडी झालेली आहे. आता आपण त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत. तर मी ती सर्विंग बाउलमध्ये सर्व केलेली आहे. तर तुम्हाला ही मिरचीची रेसिपी कशी वाटली, आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि तोंडी लावण्यासाठी तर अगदी सुंदर अशी ही मिरचीचा प्रकार आहे. तर तुम्हाला जर ही आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा करून बघा. धन्यवाद.